तर चला, नवीन माझ्या एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला, आज आपण बनवणार आहे तर पालकची भाजी. तर पालकमध्ये खूप प्रोटीन असतं, छोट्या मोठ्यांनी खाणं खूप गरजेचं आहे. पालकमध्ये डोळ्यांसाठी, आपल्या कमरासाठी आणि खूप शरीरासाठी खूप प्रोटीन भेटतं त्याला. तर पालक खायलाच पाहिजे. तर चला, आपण साधी सोपी रेसिपी बनवणार आहे पालकाची. तर इतकी छान आहे ना, जे नाही पालक खाणार आहे ते सुद्धा खाऊ शकते. मी तर स्वच्छ ना पहिले पालक धुवून घेतलेला होता स्वच्छ आणि धुवून निसून धुवून घेतलेला होता, सुकवायला ठेवला होता थोडा वेळ, सुकून झाला तो. आता आपण याला बारीक कट करून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, एवढी छान मी बारीक कट करून घेतलेली आहे पालक, खूप छान कट करून घेतलेली आहे. आणि बघा तुम्ही, आता मी इकडं ना आपलं फोडणीचं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही, इथे एक चम्मच मी ना बेसन पीठ घेतलेलं होतं, आपलं चना डाळीचं बेसन पीठ. आणि इथं कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक काळ्या मसाल्यातली वेलची असती ना, मोठी वेलची, तर ती घेतलेली आहे. 2 लवंगा घेतलेल्या आहे फोडणीसाठी, एक कांदा कट करून घेतलेला आहे बारीक कट करून. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला हे छानपैकी फोडणीला टाकायचं आहे. मी तर कढई ठेवली होती गॅसवरती आणि 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. इथं टाकणार आहे मी जिरे, मोहरी टाकून घेतलेली आहे, जिरे टाकून घेतलेले आहेत छानपैकी. तर तुम्ही बघू शकता, ही आता लवंग टाकलेली आहे मी आणि हे टाकणार आहे मी वेलची. यांना खूप छान स्वाद येतो आणि खूप छान टेस्ट येते. तर एवढा छान वास येत होता ना, खूप छान वास येत होता. ते तळल्याच्या नंतर ना मी कांदा टाकून दिलेला आहे मस्तपैकी यामध्ये फ्राय करायला. तर कांदा असा छानपैकी होऊ द्यायचा, थोडासा ब्राऊन ब्राऊन कलर यायला लागला थोडा थोडा की लगेच कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, मस्त ब्राऊन कलर येत आहे याला. तर आता आपल्याला ह्यामध्ये ना पालक टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, आधी आपण ह्यामध्ये ना मसाले ॲड करणार आहे. तर हळद टाकलेली आहे मी आणि अर्धा चम्मच पहिले मी मिरची पावडर टाकून घेतली, परत थोडीशी टाकली, कारण चरचरीत असली ना पाला असं पाल्याभाज्या तर छान लागतात. आणि मी ना इथं तीळ पण टाकलेले आहे, थोडेसे तीळ टाकल्यानं भाजी खूप छान होती. तर मी तीळ टाकलेले आहे. आता हे टाकलेलं आहे मी धने पावडर, तर 1 चम्मच मी धने पावडर टाकलेला आहे आणि याला ना छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, बारीक गॅस राहू द्यायचा आपलं, म्हणजे फोडणी करपत नाही आहे. तर बघा तुम्ही, एवढी छान मस्त फ्राय झालेलं आहे. यामध्ये टाकून देणार आहे मी 1 चम्मच बेसन पीठ घेतलेलं, आपले पोहे खायचा चम्मच आहे ना, त्या चम्मचनी 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. तर ते मस्त फ्राय करून घ्यायचं, बारीक गॅस आहे. तर बघा तुम्ही, मस्तपैकी हे पालक टाकून घेतलेला आहे त्यामध्ये. तर पालक टाकून घेतल्याच्या नंतर बघा तुम्ही, एवढा छान पालक ना. आणि बाजूला मी ना छोटा एक आपला अर्धा पाऊण ग्लास मी ना पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी, कारण हे आपल्याला गरम पाणी करून टाकलं ना तर खूप छान फोडणी येते पण आणि टेस्ट पण आपला जशाला तशाच राहतो, टेस्ट जात नाही आपला. तर बघू शकता तुम्ही, आता मी पाणी गरम केलेलं होतं आणि हे मी छानपैकी फ्राय करून घेतलेलं होतं. थोडीशी कमी गॅसवरतीच ना पालक फ्राय करून घ्यायची पहिले, म्हणजे मग आपल्याला ती कडू पण लागत नाही आणि छानपैकी आपल्याला त्याचा वास येतोय. तर बघा तुम्ही, एवढा छान वास यायला आणि भाजी पण परतून झालेली आहे. तर आता हे ना मी पाऊण ग्लास पाणी टाकलेलं होतं गरम करायला, ते गरम पाणी मी ह्यामध्ये ॲड केलेलं आहे पाऊण ग्लास.
तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी जास्त पतलं नाही बनवायचं आपल्याला, याला घट्टच ठेवायचं आहे. तर असं छानपैकी याला आता शिजू द्यायचं थोडा वेळ. तर शिजत असताना एवढं छान मस्तपैकी शिजून झालेलं आहे. आणि मी इथं ना पाऊण वाटीनं, छोट्या वाटीनं पाऊण वाटी मी शेंगदाणे घेतले होते भाजून, त्याचे सालटे काढून घेतले होते आणि त्याला ना मस्त खुलं दोन दोन खपल्या केल्या होत्या त्याच्या. दोन दोन खपल्या केल्याच्या नंतर ह्यामध्ये टाकल्यावर ना खूप छान वाटतं, म्हणजे तीळ पण आणि आपले छानपैकी शेंगदाणे पण छान वाटतात त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.